रायगड जिल्ह्याच्या महाडमधील ऐतिहासिक चवदार तळ्याच्या काठावर होत असलेली अवजड आणि छोट्या वाहनांची पार्किंग दूर करण्यास पालिका आणि पोलीस प्रशासनात तुतू मैमैची भूमिका आजही सुरूच आहे. या परिसर जिल्हाधिकारी कार्यालयांमार्फत नो पार्किंग झोन जाहीर होऊन देखील वाहने पार्किंग केली जात आहेत. त्यामुळे बाहेरून येणाऱ्या पर्यटकांना आणि शैक्षणिक सहलींना मोठा त्रास सहन करावा लागतोय. हा प्रश्न सोडवण्याबाबत पालिका आणि पोलीस प्रशासन उदासीन असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सत्तावीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. राज्य शासनाने या चवदार तळ्याला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा देऊन उचित सन्मान केलाय. महाडचे तत्कालीन नगराध्यक्ष स्वर्गीय अण्णासाहेब सावंत यांच्या अथक प्रयत्नातून चवदार तळ्याचा महत्त्वपूर्ण सौंदर्यीकरणाचा प्रकल्प पूर्ण करण्यात आला. ऐतिहासिक तळ्याच्या परिसराची योग्य प्रकारे देखभाल करणे, त्याचे पावित्र्य राखणे, त्याची निगराणी करणे हे काम पालिका प्रशासनाकडे आहे, परंतु त्याकडे दुर्लक्ष केले जात असून या तळ्याच्या सभोवतालचा परिसर वाहनतळ झाला असल्याने मूळ उद्देश बाजूलाच ठेवण्यात आलाय. पूर्वेकडील बाजूस तळ्याच्या भिंतीलगत कचऱ्याचे, मातीचे तसेच दगड विटांनी भरलेल्या पिशव्यांचे ढीग दिसून येत आहेत. तसेच त्याच्या सफाईकडे देखील दुर्लक्ष करण्यात आले. याला महाड नगरपालिका प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप आता महाडकर नागरिकांकडून केला जातोय.
चवदार तळ्याच्या तिथं भिंतीजवळ जे नो पार्किंग झोन केलेले आहेत आपण, त्या ठिकाणीही गाड्या लावल्या जातात. आत्ताच ही माहिती समजली. तसं मी कर्मचाऱ्यांनाही सूचना दिलेल्या आहेत की त्या गाड्यांचे नंबर्स घेऊन संबंधित पोलीस स्टेशनला वगैरे कळवावं. तसेच नागरिकांनी नो पार्किंग झोन आहे त्या ठिकाणी गाड्या लावू नये. नो पार्किंग झोन हा म्हणजे अडथळा होतो म्हणूनच नो पार्किंग झोन केलेले आहे. त्यामुळे रस्ता वाहतूक सुरळीत होईल त्या दृष्टीने नागरिकांनीही खबरदारी घ्यावी.